लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एस एल ग्रुपचे सर्वेसर्वा डॉक्टर सुभाष चंद्रा यांनी झी टीव्हीच्या माध्यमातून फक्त मनोरंजन क्षेत्रात नव्हे तर शिक्षण क्षेत्रात सुद्धा दमदार अशी कामगिरी केली आहे आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे माउंट लिट्रा झी स्कूल. पारंपरिक शिक्षणाला फाटा देत समाजामध्ये उत्तम व्यक्ती घडावं, आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जगात भारतानं नेतृत्व करावं, शाळेत जाऊन फक्त शिक्षण घेण्यापेक्षा ते शिक्षण नेहमीच आपल्या आणि समाजाच्या दृष्टीनं लाभदायक ठरावं, या सर्व गोष्टींचा विचार करून माउंट लिट्रा झी स्कूलची वाटचाल सुरू आहे. चला तर मग शिक्षणाच्या वेगळ्या वाटा या बातमीपत्रात आज आपण माउंट लिट्रा झी स्कूलच्या डायरेक्टर सुचित्रा माने यांचे मनोगत जाणून घेऊयात.
नमस्ते, माझं नाव सुचित्रा माने and I'm a director of Mount Litera Zee School, Adgaon, Nashik. पालक हो, झीची तुम्हाला काही वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. तुम्हाला Zee news, Zee T V, Zee Zee Marathi ह्याबद्दल आपण सगळे अवगत आहातच. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये डॉक्टर सुभाष चंद्र यांच्या नेतृत्वाखाली झी लर्न लिमिटेड याची निर्मिती झाली आणि या झी लर्न लिमिटेडच्या अंतर्गतच सगळ्या Mount Litera Zee School, that is M L Z S, कार्यरत आहेत. आज पूर्ण भारतामध्ये एकशे वीस पेक्षा जास्त एम एल झेड एस शाळा कार्यरत आहेत and we are present in more than eighty cities. आम्ही एक आमच्या उपक्रमामध्ये किंवा आमच्या अभ्यासक्रमामध्ये तर अग्रेसर आहोतच, but we go beyond the textbook, कारण आम्हाला एक सर्वांगीण व्यक्तिमत्व घडवायचं आहे मुलांमध्ये. आम्हाला एक उद्याचा प्रगत आणि जबाबदार नागरिक घडवायचा आहे आणि त्याच्यासाठी एम एल झेड एस हे नेहमीच कार्यरत असते आणि कटिबद्धही आहे. तर अभ्यासक्रमाव्यतिरिक्त आमच्याकडे काही एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही रन करतो. For example, D C P and FLIP. D C P is a digital citizenship program. Under digital citizenship program आम्ही मुलांना सायबर क्राईम, हॅकिंग याबद्दल अवगत करतो and we make them digitally vigilant. कारण आजच्या युगामध्ये पालकाला नेहमीच भीती असते की हे जे इंटरनेट वगैरे आहे ही दुधारी तलवार आहे आणि ते खरंही आहे. पण आम्ही त्यांना मुलांना आत्ताच त्याच्याबद्दल एक जबाबदार बनवतो आणि ते ते जबाबदारीने वापरू शकतात. FLIP, that is financial literacy program. Financial literacy program म्हणजे आर्थिक साक्षरता आणि ही मुलांना आम्ही अर्ली एज पासूनच ह्या ह्याची त्यांना ओळख करून देतो. आर्थिक साक्षरतेमध्ये त्यांना पैशाबद्दल एक बेसिक ज्ञान दिलं जातं, कारण पालकांना भीती असते की मुलांच्या हातात पैसे देऊ नये खूप कमी वयामध्ये आणि ते त्यांच्या सवयी बिघडतील. पण हे उलट आहे. जर त्यांना आत्ताच आर्थिक साक्षर बनवलं की ते फार जबाबदारीने त्याचा उपयोग करतील आणि त्या दृष्टीने आम्ही त्यांना बँकिंग असेल, पैशाबद्दल माहिती असेल किंवा आता ज्या आहेत नेट बँकिंग म्हणा, क्रेडिट कार्ड ह्याबद्दल आम्ही त्यांना अवगत करतो. शिवाय पुढे जाऊन त्यांना इन्व्हेस्टमेंट वगैरे ह्याच्या गोष्टीही माहिती होतात. So these are two things which are different in Mount Litera Zee School, D C P and Flip, ज्या वेगळ्या आहेत आणि काळाची गरजही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा आमच्या अभ्यासक्रमाचाच भाग आहे. डी सी पी आणि फ्लिपचे त्यांचे रेग्युलर लेक्चर्स होतात शाळेमध्ये आणि इतर कोणत्याही शाळांमध्ये हा उपक्रम अभ्यासक्रम म्हणून चालवला जात नाही. Very unique about M L Z S Nashik is we have our own adventure zone. So Nashik is the only school in, uh, sorry, M L Z S is the only school in Nashik which is having its own adventure zone. आमच्याकडे साहसी खेळ आहेत आणि याचे खूप फायदे आहेत. या साहसी खेळांमुळे मुलांमध्ये प्रचंड आत्मविश्वास निर्माण होतो आणि हा फक्त खेळ नाही आहे, त्याच्यामध्ये त्यांचे स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग डेव्हलप होते, त्यामुळे त्यांचा जी भीती असते ती भीती त्यांची दूर होते आणि त्यामुळे हे साहसी खेळ मुलांसाठी फार महत्त्वाचे आहेत. It is a very good stress buster, mental stress buster. So buster basically it test your endurance physically as well as mentally. आणि हाच जो उपक्रम आहे, हा आमचा ॲडव्हेंचर झोन आहे. तर मला सांगायला फार आनंद होतो की आम्ही ह्या सगळ्यांसाठी खुला ठेवला आहे, अगदी मोफत, प्रत्येक रविवारी. पालक, तुम्ही तुमच्या मुलका मुलांना दर रविवारी कुठेही पार्कमध्ये किंवा उद्यानामध्ये घेऊन जाता खेळायसाठी. त्याच्याऐवजी माझं तुम्हाला आवाहन आहे की तुम्ही एम एल झेड एस नाशिकला या. दर रविवारी हा आमचा ॲडव्हेंचर झोन ओपन आहे, तुम्ही त्यांना इथे त्यांचे साहसी खेळ खेळू द्या. आणि पालकांसाठी ही पर्वणी आहे की जेव्हा मुलं साहसी खेळ खेळतायत तेव्हा तुम्ही तुमचेही जे छंद आहे ते जोपासू शकता. तुम्ही इथे येऊन वाचन करू शकता, बॅडमिंटन, टी टी, बास्केटबॉल यासारखे खेळही खेळू शकता. तो एक तुमचाही विरंगुळा आहे. तर मला सगळ्या पालकांना ना ही विनंती आहे की तुम्ही एकदा तरी माउंट लिटरा झी स्कूलमध्ये यावं. आमचा कॅम्पस अतिशय सुंदर आहे आणि निसर्गरम्य ठिकाणी आहे. तुम्ही नक्कीच इथे येऊन एन्जॉय कराल.
दरम्यान माउंट लिटरा झी स्कूल ही अडगाव परिसरातील माळोदे वस्तीतील शेरताडी रोड या ठिकाणी आहे. नर्सरी ते सातवीपर्यंतचे सर्व आधुनिक शिक्षण या ठिकाणी उपलब्ध आहे. निसर्गरम्य वातावरण, शाळेची भव्य इमारत, बस सुविधा, अनुभवी शिक्षकवृंद, सुसज्ज क्लासरूम, लायब्ररी, लॅब, विविध प्रकारचे साहसी खेळ, सांस्कृतिक जडणघडण, उत्तम संस्कार आणि व्यक्तिमत्व विकास अशा विविध गोष्टी या ठिकाणी शिकवल्या जातात.
मातीच्या गोळ्याला ज्या प्रकारे आपण आकार देतो आणि पाहिजे ती कलाकृती तयार करतो, ती संकल्पना माउंट लिट्रा झी स्कूलमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व पालकांनी एकदा तरी माउंट लिट्रा झी स्कूलला आवर्जून भेट द्यावी आणि आपल्या मुलाचे शिक्षण भविष्य सुरक्षित करावे, असे आवाहन माउंट लिट्रा झी स्कूलच्या संचालिका सुचित्रा माने यांनी केले आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.